हे बघा, सीझनमधला पहिला आमरसाची रेसिपी घेऊन आलेली आहे. आमरस बनवायला खूपच सोपा आहे, पण सगळ्यांचे काही काही डाऊट असतात. आमरस जर आपण मिक्सरमध्ये बनवला तर तो काळा पडतो, काही होतं. तर आपण आज भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहे मी तुम्हाला, आमरस काळा पडू नये काय काय करावं त्यासाठी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. Sharda's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, इथं मी केशर आंबा घेतलेला आहे. तर अर्ध्या तासासाठी पाण्यात डुबून ठेवला होता. तर पाण्यामध्ये चांगला अर्धा तास जर आंबा आपण ठेवला ना तर आंबा चांगला मस्त असा कडक होतो आणि त्याच्यावर जे पावडर असतं ते निघून जातं. त्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आणि नॅपकिनना पुसून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीनं. तर सगळे आंबे असे एकदम कोरडे पुसून झालेले आहे. आता आपल्याला त्याला चाकून कट करून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कमीत कमी वेळामध्ये, आणि टिप्स पण दिलेले आहे मी पुढं. हे बघा, आता असा आंबा कट करून घेतला का त्यानंतर अशा मध्ये कट करून घ्यायचं, चाकूना अशा रेषा मारून घ्यायच्या, आणि म्हणजे आपल्याला त्याचा पल्प काढायला आहे ना सोपा जातो आणि मिक्सरमधून निघण्यासाठी पण एकदम व्यवस्थित, अशा गाठी वगैरे राहत नाही त्याच्यामध्ये. बघा, मिक्सरचा मो मोठा जार घेतलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला इथं एक चमचा घ्यायचा, असा धारदार चमचा असला पाहिजे, किंवा मग तुम्ही चाकूच्या उलट्या चाकू उलटा करून पण काढू शकता. ते पल्प काढण्यासाठी खूपच सोपी पद्धत आहे. या हे अशा पद्धतीनं जर तुम्ही आमरस केला ना तर जे सालटे असताना आंब्याचे ते धुवायचे ते कशाची गरज पडत नाही आणि बिलकुल आंबा त्याला चिटकून राहत नाही. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. अशा पद्धतीनं चमच्यानं पूर्ण असं धारदार चमचा असेल ना तर सगळं निघून जातं, सालटाला काहीही शिल्लक राहत नाही. हे बघा, काहीच राहिलेलं नाही, धुवायची गरज नाही, काहीच नाही. आता मी तुम्हाला कोय कशी करायची तेच दाखवते. हे बघा, चमच्यानंच हे सगळं काढून घ्यायचं. त्याचा जो पल्प राहिलेला असतो ना तो तो सगळा मिक्सरच्या जारमध्ये असा चमच्यानं काढून घ्यायचा. तर कोयीला पण काहीच शिल्लक राहत नाही. ते आता कोय असल्यामुळं थोडी सटकती, पण खूपच मस्त आमरस तयार होतो यांना. तुम्ही कशा पद्धतीनं बनवता मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हे बघा, कोयीला काही शिल्लक राहिलेलं नाही आहे आणि आपण जे बारीक तुकडे करून घेतले होते ना त्यामुळं आपल्याला मिक्सरमध्ये खूप त्याची मदत होते. आता इथं अर्धी वाटी मी साखर टाकून घेतली, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका.
किंवा आंबे जसे असेल त्यानुसार. इथं एक वाटी दूध टाकलेलं आहे आणि दूध लक्षात ठेवा, आपल्याला जर ल ताबडतोब आमरस खायचा असेल तेव्हाच दूध टाका किंवा थोड्या वेळानं खायचा असेल तर दुधाचा वापर करू नका. त्यानंतर तिथं आईस क्यूब टाकलेले आहे थोडे, कारण की आईस क्यूब टाकल्यामुळे ना जे आपलं मिक्सरचं जे हीट असतं ना ते हो लागत नाही आमरसाला आणि आमरस काळा पडत नाही. भरपूर वेळ आपला आमरस आहे ना जशाला तसा राहतो. त्यामुळं अशा बर्फाचे तुकडे नक्की टाका. बघा आपला आमरस इथं बनवून तयार झालेला आहे. खूपच सोपी रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे. कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि नक्कीच ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही ही रेसिपी फेसबुक किंवा इन्स्टावर बघत असाल तर पेजला फॉलो करा, लाईक करा.